श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 25 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. आपण भगवंतासाठीच आलो आहोत.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आपण भगवंतासाठीच आलो आहोत. आपण स्वप्नात असतो तोपर्यंत स्वप्नेच खरे आहे असे वाटते. त्याचप्रमाणे जोपर्यंत भगवंताचे सत्यत्व आपल्याला नीट समजत नाही तोपर्यंत हे सर्व मिथ्या असणारे जग आपण भ्रमाने सत्यच मानित असतो. जे चिरकाल राहते तेच खरे सत्य होय. आपला मार्ग चुकला आहे एवढे जरी समजले तरी सत्याकडे जाता येते. मन विषयाकडे लावून नाही समाधानाचा अनुभव येणार. समाधान जिथे भंगते तो मार्ग खास चुकीचा आहे. मुंगळा गुळाच्या खड्याला चिकटतो, मान तुटली तरी सोडित नाही. त्याचप्रमाणे आपण विषय सुख सोडित नाही. याला काय करावे? जे अनुभवाने खरे शहाणे होतात ते या विषय सुखाचा त्याग करतात आणि ज्यांची ही विषयाची आसक्ती सुटली त्यांनाच ते मिथ्या आहे हे प्रत्ययाला येते. आपले समाधान का बिघडते? आज आहे त्यापेक्षा निराळे असावे असे वाटते म्हणून. जो जिन्नस जिथे ठेवला आहे ती जागा सोडून आपण त्रिभुवन जरी शोधले तरी तो सापडत नाही. त्याचप्रमाणे ज्या वस्तूमध्ये समाधान नाहीच त्यामध्ये कितीही शोधले तरी ते आपल्याला मिळत नाही. समाधान फक्त भगवंताजवळ आहे. खरे म्हणजे आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ती स्थिर राहत नाही, म्हणून आपल्याला समाधान नाही. मनुष्य आहे त्या स्थितीला कंटाळून सुख मिळावे यासाठी जे करायला जातो ते शेवटी दुःखाचेच होते. म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावे. आपण ज्या कार्यासाठी आलो ते कार्य झाले की समाधान होते. मग जोपर्यंत आपल्या कृतीने आपल्याला समाधान होत नाही तोपर्यंत आपण त्या कार्यासाठी आलोच नाही असे म्हणायला काय हरकत आहे?
आपण भगवंतासाठी चालू आहोत आणि त्याच्या प्राप्तीमध्ये आनंद आहे. जगातली कोणतीही दृश्य वस्तू आपल्याला मनाचे स्वास्थ्य देऊ शकत नाही किंवा ते नेऊ शकत नाही. मन भगवंताजवळ गुंतेल तेव्हाच स्वास्थ्य मिळेल. त्याकरिता नेहमी भगवंताचे नामस्मरण करावे, त्याचे गुणवर्णन ऐकावे, त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट काढूच नये. मिथ्या समजून प्रपंच करावा आणि भगवंताचे होऊन राहावे. नामाच्या उलट सांगतील त्यांच्यावर विश्वास ठेवू नये, कोरडा वेदांत ऐकू नये. प्रत्येक नामागणिक भगवंताची आठवण होते, म्हणून नामच सर्वस्व मानावे. नामात काय आहे ते घेतल्यानेच सर्व काही कळून येते. तीर्थक्षेत्रात किंवा संतांच्याकडे जाऊन वस्तू मिळवायची नसून समाधान मिळवायचे असते आणि हे नामस्मरणाच्या योगानेच घडून येते. प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे, पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपलं आयुष्य आपल्याला कशासाठी लाभलेलं आहे, आपल्या आयुष्यातलं शाश्वत अंतिम साध्य काय आहे याविषयी सांगतायत. महाराज म्हणतात, परमेश्वराची प्राप्ती हेच आपल्या आयुष्यातलं शाश्वत आणि अंतिम साध्य असलं पाहिजे आणि त्यासाठी अर्थातच आपण भगवंताचं होऊन राहणं हेच श्रेयस्कर आहे. पण आपलं काय होतं तर आपण आपल्या प्रपंचातल्या विषय सुखांमध्येच अडकून पडतो, तेच सत्य मानतो आणि खरं समाधान त्यात नसून सुद्धा त्याच्याच पाठीमागे सातत्याने धावत राहतो. पण मुळात जी वस्तू जिथे नाही तिथे ती आपल्याला कशी सापडेल? कारण हे जग मिथ्या आहे, अशाश्वत आहे आणि तिथे आपल्याला खरं समाधान प्राप्तच होऊ शकत नाही. ते फक्त आणि फक्त भगवंताजवळ आहे. दृश्य असणारी प्रत्येक वस्तू हे कधी ना कधीतरी नाश पावणार आहे, हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हाच आपल्याला खऱ्या समाधानाची प्राप्ती होऊ शकते. आणि म्हणूनच जी शहाणी लोकं असतात ती या विषय सुखांपासून दूर होतात आणि त्यांना भगवंताची आणि अर्थातच आपल्या आयुष्यातल्या समाधानाची प्राप्ती होऊ शकते. मुळात आपलं समाधान बिघडतं कशाने? तर आपल्या आयुष्यात जे नाही ते मिळवण्यासाठी आपली सारी धडपड आपण करत राहतो आणि जे आहे त्या परिस्थितीत न राहता आपण दुःखाला स्वतःहून ओढावून घेतो. आणि यासाठी मुळात आधी आपली वृत्ती स्थिर होणं आवश्यक आहे. कारण जेव्हा आपली वृत्ती विषयांकडून हटून भगवंताकडे आपण लावू तेव्हाच आपल्याला चिरकाल आनंद आणि समाधान यांची प्राप्ती होऊ शकेल.
ज्या कार्यासाठी आपण आलेलो आहोत ते कार्य जोपर्यंत आपल्या हातून घडत नाही तोपर्यंत आपल्याला समाधान प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच आपण हे जाणलं पाहिजे की आपण खरंच भगवंताच्या प्राप्तीसाठी आलोय. आणि म्हणूनच आपले गुरु, आपले संत आपल्याला जे नामस्मरण देतात ते आपण सातत्याने करत राहणं आवश्यक आहे. कारण मुळात आपले गुरु किंवा संत यांच्याकडे आपण विषय न मागता त्यांनी आपल्याला दिलेलं जे साधन आहे त्याद्वारेच आपण खऱ्या समाधानाची प्राप्ती करू शकतो. कारण हा प्रपंच हा दुःखमय आणि एक परमेश्वरच फक्त आनंदमय आहे. म्हणूनच आपण सारेच आपल्या गुरूंचं जे साधन आहे नामस्मरणाचे ते सातत्याने करू शकू आणि आपलं जीवन आनंदमय होऊ शकेल, भगवंतमय होऊ शकेल, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.